Everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हाला थंबनेलवरून तर कळालं असेल की आज आपण कोणत्या टॉपिकवर बोलणार आहे आणि तो टॉपिक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आज आपण बोलणार आहोत एका सगळ्यात सुंदर गुणाबद्दल, तो म्हणजे आत्मविश्वास. कारण आत्मविश्वास म्हणजे फक्त बाहेरून दिसणं नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवणं आहे. तर मी काही 4-5 तुम्हाला टिप्स सांगणार आहे की आपला कॉन्फिडन्स कसा वाढवावा म्हणून. चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. पहिली जी टीप आहे ती आहे आत्मविश्वास म्हणजे काय. आता आत्मविश्वास म्हणजे मोठ्याने बोलणं नाही बरं का, तर स्वतःच्या प्रत्येक गोष्टीवर प्रेम करणं. तुझा रंग, आवाज, शरीर सगळं तुझं आहे आणि हेच तुला खास बनवतं. तर ही होती आपली टीप नंबर 1. आता आपण जाऊ पुढच्या टीपकडं, जी आहे टीप नंबर 2. तुलना करणं थांबवा. जे आपण कंपॅरिझन करतो ना दुसऱ्यासोबत, ते लगेच इमिडिएट तुम्ही थांबवा. इतरांची तुलना केली की आत्मविश्वास हारतो. सोशल मीडियावर लोक फक्त चांगले दाखवतात, पण सगळ्यांकडे संघर्ष असतोच. आपल्या प्रवासावर लक्ष द्या, छोटं पाऊलसुद्धा पुढं जाणं असतं. तर ही होती आपली टीप नंबर 2. आता आपण वळूया टीप नंबर 3कडं, जी आहे की आत्मविश्वासाने बोला आणि उभे राहा. स्पष्ट बोलायची सवय लावा, डोळ्यात डोळे मिळवून बोला आणि नेहमी हसा. आत्मविश्वास वाढवायचा असेल तर थोडं थोडं करून कम्फर्ट झोनच्या बाहेर पडा, तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढेल. टीप नंबर 4 आणि मोस्ट इम्पॉर्टंट टीप आहे ह्या व्हिडिओमधली, ती म्हणजे स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घेतली की आत्मविश्वास आपोआप वाढतो. छान कपडे घाला, पौष्टिक खा आणि स्वतःला वेळ द्या, कारण तू महत्त्वाची आहेस हे लक्षात ठेवा आणि स्वतःवर प्रेम करायला विसरू नका. जसं आपण दुसऱ्यांची काळजी घेतो तशी स्वतःची काळजी घेता आली पाहिजे. लक्षात ठेवा, कोणी येऊन तुम्हाला आत्मविश्वास देणार नाही, तो तुम्हाला शोधायचा आहे आणि तो पण स्वतःमध्ये शोधायचा आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्ही कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी काय करता आणि तुम्हाला ह्या टिप्सपैकी कोणती जास्त आवडली आहे. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. बाय.